जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. कसं आहेत सगळे? मजेत ना?
हॅलो.
आशा करतो सगळे मजेत असणारच. मी काय तुम्हाला डान्स बॅन्स काय कॉमेडी बिमेडी काय करून दाखवणार नाही. जे काय आपलं आहे ते रिअल आहे. रोख बाय ठोक काय असं जागेवर असेल ते. सीधी बात, नो बकवास.
पप्पा. पप्पा.
हे आमचं कार्ट.
काय पप्पा?
तुम्ही सुद्धा तुमच्या कार्टासाठी दिवस रात्र धडपडताय ना?
पप्पा,
हे बघा, ही अशी बेणी असेल. बोल, काय बोलतोय?
मी नाही ह्याचा कवर काढून बघू.
कवर वगैरे काय काढू नको.
अहो, काढून.
आज आहे मित्रांनो रविवार, आठवड्याची आपली एक सुट्टी. मस्तपैकी एन्जॉय करा.
काढून द्या ना.
मटन, चिकन, मासे बिसे काय आणा, शिजवा मस्तपैकी.
काढून बघू दे.
एखादा लावा लावायचा बिवायचा असेल तर ठीक आहे. आपल्याला काय डान्स बिन्स काय जमत नाही. आपण काय मनोरंजन वगैरे काय तसलं काय आपल्याला जमत नाही.
काढून बघू दे ना पप्पा, काढून बघू दे.
काढायचा काय? हा बघा, हा तर मोबाईल आणलाय नवीन, तर आता मध्ये त्याचा कवर काढायचा आहे का?
द्या ना काढून.
बघा, हे अशी बेणी असते ती असल्या बेण्यांच्यासाठी तुम्ही मी दिवस रात्र धडपडतोय. आयुष्याचे जगायचे 50 वर्ष, त्यातले खर्च झाले आता 35 वर्ष, राहिले 15 वर्ष.
पप्पा, पप्पा, द्या ना काढून.
15 वर्ष आपलं आयुष्य मस्तपैकी खा पी. उद्या काय होईल काय होईल ते बघू आपण मित्रांनो त्यावेळी. आता मस्तपैकी स्वतःचे आयुष्य जगा.
कवर काढून बघू दे.
आलं लक्षात? मस्तपैकी खा पी, एन्जॉय करा. आठवड्यातले एक दिवस तरी आपल्यासाठी काढाच काढा. बोललो, तुला काय मग बोलायचं होतं?
हे कवर काढून बघू द्या.
मग कवर काढ, मला काय कवर काढायचं नाही.
मी असं काढू का?
तो नवीन मोबाईल आहे त्याचा नको कवर काढू.
का?
हे असे जे कार्टे असतात का नाही, त्यांच्यासाठी बघा दिवस रात्र झटायचं आपण. आणि उद्याचं काय भरोसा, काय आपल्याला सांभाळतील ना सांभाळतील. आलं लक्षात? त्यापैकी आपला आहे तो दिवस आनंदात जगा, मस्तपैकी खा पी. कामावर गेलो कामाचं टेन्शन घ्या, घरी आलो घरातलं टेन्शन घ्या.
किती नवीन मोबाईल आहे.
ह्याच्यामध्ये तिच्या मायला सगळी जिंदगी गेली.
हे बघा मित्रांनो, हे बघा.
आलं लक्षात? हे बघा, हे बघा, हे अशी बेणी असतात. आलं लक्षात? माझी बायको, माझी पोरं काय नाही, त्यांचे खानपिन सुखी आहेत. आलं लक्षात? खानपिन ते एकदम सुखी आहे, पण तुमचा कोण विचार करताय? आपला कोण करतोय का विचार? आलं लक्षात? आता 60-70 हजार रुपये घेणार आहे मी, एवढं मी परेशान आहे.
चापी चापी चुपी.
आलं लक्षात? कोणी 1 लाख सुद्धा घेत असेल तरी सुद्धा परेशान आहे का नाही मित्रांनो आपल्याला? त्यासाठी कसं आहे, वर्तमानात जगा, एक एक सेकंदाचा आस्वाद घ्या. एवढं मस्तपैकी नॅचरल आहे क्लायमेट आपल्याकडे, मस्तपैकी स्वाद घ्या त्याचा. नुसतं हे माझं माझं, हे माझं ते, उद्या मला हे करायचं ते करायचं, जर उद्याचं उद्या बघू. हा, आत्ता जर तुझा काय भरोसा नाही तर उद्या काय बघणार आहेस? त्यासाठी लाईफ एन्जॉय करा मस्तपैकी. आलं लक्षात? व्हिडिओ आवडला बघा काय आहे ते पुढं. मी काय एवढं काय तुम्हाला बोलणार नाही. तुमचाच भाऊ बंधू समजून, आलं लक्षात? पण थोडंसं जगा, स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी जगा, लाईफ एन्जॉय करा. नुसतं हे माझं ते माझं म्हणू नका, सगळं जागेवरच राहणार आहे. तुम्ही जर व्यवस्थित न राहिला तर दुनियाला काय करायचं आहे? ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.